जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई. कोकण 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 कोकण.
हॅलो गाईज, मी Saurabh Ghanekar पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी गावी आलो आहे आणि गावी आल्यावरती मुंबईचं swimming pool बाजूलाच राहिलं आणि आता आपलं गावचं swimming pool तुम्हाला दाखवतो, कारण जी गावच्या नदीमध्ये पोहण्याची मजा असते ती तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण जाऊया नदीमध्ये आणि पोहण्याचा आनंद घेऊया. तर चला मग. तर आमचे भिकारी मित्र आधीच आलेले होते, ते उड्या बिड्या मारतायत. भिकार इज्जत द्यायला नकोय त्यांना. मार उडी, लाना लाना ना मार चल. गावाले गावकर उड, डुकर गेला, हा डागेला डुकर गेला, पोरा सूर मारतात आहे. तर मित्रांनो, आता कपडे वगैरे काढून झालेले आहेत आणि डायरेक्ट पाण्यामध्ये उडी मारूया. मार उडी मार गवाल्या. टाइमपास नको, पटापट घे. सगळी चड्डी काढायची ना, सर्व चड्डी काढायची ना.
इकडे बघ, इकडे बघ. हा घे घे, काढ सगळी काढ. घे घे, इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये. आता काय मासा आलं बघ. खवालोय मासं, खवालो मासा खवाललाय, मासं खवाललाय. तिकडे करून पालखी उचलून आण, पालखी उचलून आण त्याची. ए पालखी उचलून आणा. हा आरामात. हा आण आण आण, घे घे. ए खाली दाबू, उचल उचल, ए उचल उचल. मासा तडपडतो, घे. उचल उचल, वर उचल, त्याला घेऊन ये, चल. हे पाडाल बिडाल मेलं. म्हणजे झालं दगडाच्या पुढे नका. चला रे वरती चला.
माझ्यावर निशाणाच नाही.
अहो हा कोण रे, हा कोण आला? तडपडतोय का एवढा? शांत झाला. मरत आलेलं मासं उलट पेवत आता. मरत आलेलं मासं बॉटल मध्ये ठेवलेलं होतं बराच वेळ.
रात्री 12 वाजता फोन.
होय काय रे, पोरींच्या नादात आहे काय? चाले
गप रे, काय पण
लाजतोय तो आता, आता लाजायला लागला.
12चा कोण फोन करतं काय?
खोटा बोलू नको उगाच. तर आता मित्रांनो पोहून झालंय ना, सर्वजण निघालो आता गप्पा मारत मारत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता मस्त पोहून झालेला आहे आणि आम्ही आता निघालो घरी आपापल्या. तर सर्वजण आपापल्या घरी जातात आहे आणि आम्ही पण आता आमच्या घरी चाललोय. तर हा ब्लॉग इथेच थांबवतो, भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.